जय जय रामकृष्ण हरी. संत निवृत्तीनाथ महाराज की जय. श्री क्षेत्र trambkeshwar ते पंढरपूर असा पायीवारी सोहळा आजपासून त्याचं मार्गक्रमण सुरुवात झालेली आहे आणि आजच प्रस्थान सोहळा देखील पार पडला. तर आज पहिल्या दिवशी दिंडी क्रमांक 37 रथाच्या मागे याचा मुक्काम आहे anjneri गावातल्या हनुमान मंदिरात. पाठीमागे आपण बघू शकतो हे भव्य मंदिर आणि इथं जेवणाची पंगत. तर ही जेवणाची पंगत या भागवत कुटुंबियांकडनं आयोजित करण्यात आलेली आहे. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की ते किती वर्षांपासून ही सेवा देतात आहे किंवा वारकरी संप्रदायाचा त्यांच्या घराण्यात काही इथून मागे इतिहास आहे का, त्याबद्दल सविस्तर बोलणार कोणी आता? नाव सांगा.
माझं नाव आदिती गौरव भागवत, मी नाशिक रोडची आहे. गेल्या 7 वर्षांपासून आम्ही दरवर्षी वारीमध्ये आम्ही अन्नदान करतो आणि आमचं हे 8वं वर्ष आहे आणि आम्हाला खूप छान संधी भेटलेली आहे की आम्ही नाशिकमध्ये अन्नदान करतोय. आणि गेल्या काही 7 वर्षांपूर्वी आम्ही पंढरपूरलाच द्यायचो, अन्नदान करायचो, पण आम्हाला ह्यावेळेस खूप छान संधी भेटली आहे की आम्ही हे नाशिकला anjneri गावात इथे आम्ही अन्नदान करतोय. आम्हाला सगळं आमचं पूर्ण कुटुंब इथं आज आलेलो आहे आणि विठुराया माऊलींचं आम्ही या आशीर्वादाने हे सगळं अन्नदान करतोय. सो आम्ही सगळे खूप खुश आहोत. हरी रामकृष्ण हरी.
धन्यवाद. तसेच हे बाबा जे आहेत ते कुटुंब प्रमुख म्हणू शकतो आपण यांना आणि हे सगळे त्यांच्या नंतरच्या पिढ्या म्हणू शकतो. तर हे आता बोलणार आहेत आणि सविस्तर माहिती सांगणार आहेत.
गेली 40 वर्षापासून अखंड निवृत्तीनाथ महाराजांकडे आमचे वडील दर महिन्याची वारी ही न चुकता आत्तापर्यंत कधीही खाडा न झालेला आहे. आमचे वडील हबप याच्यामध्ये पहिल्यापासून आहे, परिवारात आहे आणि आम्हाला अन्नदानाचं योग हा आमचे मामे भाऊ आणि आमचे त्यांचे मित्रपरिवार नाशिक पंचक्रोशीतील ही जी दिंडी वारी सोहळा निघतो याचा आम्हाला पंढरपूरला आमचं अन्नदान व्हायचं, पण आम्हाला तिथे जाण्यास योग येत नव्हता एवढ्या दूरवर. तर ह्यावेळेस हे पंचक्रोशीतील जी नाशिक पंचक्रोशीतली दिंडी सोहळ्याचे जे आयोजक आहे त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन आम्हाला अंजनेरीच्या पहिल्या दिवसाचा मान हा अन्नदानाचा आम्हाला इथे भेटलेला आहे. आणि आम्ही सर्वात पहिले हे दिंडीचे आयोजक यांचा पहिल्यांदा सत्कार करतो का त्यांच्यामुळे आमच्या वडिलांचं जे स्वप्न होतं का आपण इथे दिंडीला जाऊन थांबायचं, जेवण दिंडीबरोबर जेवायचं, अन्नदानामध्ये सहभाग घ्यायचा, त्याचा आम्हाला आणि ते पण हनुमानांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये आज आम्हाला इथे आनंद भेटतोय जेवण ह्या दिंडी सोहळ्यामध्ये. तर याची सर्व जो श्रेय जातं तर हे जे आयोजन करणार दिंडीचे, हे जे जो ग्रुप आहे तो इतका उत्कृष्ट ग्रुप आहे, त्यांचं नियोजन इतकं छान आहे का ते मी आत्तापर्यंत असं कोणत्याही दिंडीत बघितलेलं नाही. रामकृष्ण हरी.
तुमच्या कुटुंबात कोणी पायवारी केलेली आहे का?
हा, आमच्या कुटुंबात आमच्या आईनी पायीवारी केलेली आहे.
एक आळंदी ते पंढरपूर.
आळंदी पंढरपूर केलेली आहे.
बर.
हा,
आणि कट. तर यांनी सांगितलं फक्त यांच्या आईने आळंदी ते पंढरपूर पायवारी सोहळा केलेला आहे. तर माझ्या मते ज्या पद्धतीने पंगत घालतायत आणि गेले 7 वर्षापासून आणि इथून पुढे ज्या जसं जमन तसं अखंडच करणार आहेत ते.
नाही, जसं नाही, अखंड.
तर सगळ्या वारकऱ्यांची इच्छा आहे की यांनी एक दिवस तरी प्रवास करावा या दिंडी सोहळ्यासोबत.
चालेल, करूया पुढल्या वर्षी आम्ही पूर्ण.
या वर्षी करा, तसं काय नाही, तुमचं नगरला घरी तिथपर्यंत करा प्रवास, असं काय.
चालेल, ठीक आहे, आम्ही प्रयत्न करू.
चालेल,
आता आमचे मामे भाऊ आता थोडे आजारी आहे, नाही तर पुढल्या वर्षी जाऊ आता त्यांच्या बरोबर आम्ही.
बर.
हा.
संत निवृत्तीनाथ महाराज भगवंत यांच्याकडनं अशीच सेवा करत राहू देत, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जय जय रामकृष्ण हरी. संत निवृत्तीनाथ महाराज की जय. हात लावा, श्रीफळ द्या. पुंडलिका वरदे.
पुंडलिका ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, गुरु तुकाराम महाराज की जय, विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज की जय.
ओके.